पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून नवी मुंबईतील बेलापूरमधील एका लॉजवर धाड टाकली. यावेळी दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चाळीस ग्राम वजनाचे हेरॉईन ड्रग्ज आढळून आले. दोघांनाही अटक करून कसून चौकशी केली असता सात आरोपी निष्पन्न झाले. त्यांच्याकडेही ऐंशी ग्रॅम हेरॉईन ड्रग्ज सापडले. असे एकूण पंचेचाळीस लाख रुपये किमतीचे एकशे वीस ग्रॅम हेरॉईन ड्रग्ज सापडले. या कारवाईत एकूण नऊ आरोपींना अटक करण्यात आले. नवी मुंबईतील अनेक ठिकाणी ड्रग्ज विक्री करण्यासाठी थेट पंजाबमधून आणलेले ड्रग्ज पोलिसांनी कारवाई करून हस्तगत केले. याबाबत आणखी सखोल तपास सुरू असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी सांगितले.
सर, काय सांगाल, एक ड्रग्सवरती कारवाई करण्यात आली, कितीची कारवाई होती आणि किती आरोपी त्यांच्यामध्ये अटक केली?
आमचे माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब, सह आयुक्त मान्य संजय एनपुरे साहेब, तसेच आमचे ॲडिशनल सी पी श्री दीपक साकोरे साहेब व डी सी पी काळे साहेब यांनी वारंवार अंमली पदार्थ नवी मुंबई व परिसरात विक्री होऊ नये यासाठी मोठे मोठे कार्यक्रम आतापर्यंत अंमली पदार्थ विरोधी अ, जनजागृतीचे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे अ, स- आमचे जे पथक आहेत अँटी नार्कोटिक सेलचे, पी एस आय श्री संदीप निगळे व त्यांच्या टीम यांना सुद्धा वारंवार सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी senior P I Sandeep Nigale, anti narcotic cell यांना बातमी मिळाली की काही इसम पंजाबहून हेरॉईन हे अंमली पदार्थ घेऊन बेलापूरमध्ये विक्रीसाठी एका लॉजवर थांबलेले आहेत. त्या अनुषंगाने तिथे छापा टाकला. त्या ठिकाणी परमजीत सिंग, महेंदर सिंग आणि सुखविंदर दारा सिंग हे दोन पंजाबी इसम तिथे मिळून आले. त्यांना ताब्यात घेतले असता त्यांच्या ताब्यात अडतीस ग्रॅम हेरॉईन मिळून आलं आणि नंतर त्यांना विश्वासात त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली व त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांचे अजून दोन साथीदार सु सतनाम सिंग, सुखदेव सिंग आणि सुखविंदर सिंग, मुकंद सिंग हे सुद्धा पंजाबमधलेच रहिवासी आहे. हे ट्रक चालक किंवा असे कामं करतात आणि तिकडून अंमली पदार्थ घेऊन येऊन इथं नवी मुंबई परिसरात विक्री करतात. तर त्यांना त्यांनी ज्या ज्या लोकांना विक्री केलेले होते असे एकूण आम्ही आतापर्यंत नऊ आरोपी ताब्यात घेतलेले आहेत व सर्व आरोपींकडून जे जप्त झालेले हेरोईन हे अंमली पदार्थ आहे असे एकशे वीस ग्रॅम हेरोईन वजन असलेले अंदाजे सत्तेचाळीस लाख रुपये अ, मार्केटमधली त्याची किंमत आहे, ही जप्त केलेली आहे. सदर आरोपींचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन तपास चालू आहे. अजून यांनी कुठून सदर अंमली पदार्थ रॅकेट कुठपर्यंत आहे ते सखोल शोध आम्ही घेत आहोत आणि जे जे आरोपी याच्यात निष्पन्न होतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करीत आहोत.
आरोपीने किती दिवसाची कस्टडी भेटली आणि आरोपी अ, कुठून, म्हणजे पंजाबचे पंजाबचे काय कनेक्शन वगैरे ते ते आपण तपास वगैरे?
राहणारेच आरोपी पंजाबचे आहेत, तिच्यात जे मेन आरोपी ज्यांच्या पोझिशनमध्ये भेटलेले आहेत, तर त्या अनुषंगाने त्यांच्याकडे विचारपूस करणे चालू आहे. अजून काही आरोपी आता पोलीस कस्टडीत आहे सध्या चार तारखेपासूनचे, म्हणजे ज्यांनी नुसतं पिण्यासाठी घेतलेले होते अंमली पदार्थ वापरण्यासाठी, ते आता मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांडमध्ये गेलेले आहेत. आणि त्यांची लिंक जी पुढची आहे, जिथून ते माल आणत होते, त्याही इसमांचा नावाचा माहिती काढून आम्ही त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाईची तजवीज ठेवलेली आहे.